महाराष्ट्र शासनाच्या मार्गदर्शक सूचनांनुसार नगरपरिषदेची प्रभाग रचना करणे अपेक्षित असतानाही बुलढाणा नगरपरिषदेने तयार केलेली प्रभाग रचना ही नियमबाह्य व नागरिकांच्या हिताला बाधक असल्याचा आरोप शिवसेना उबाठा प्रवक्ता ॲडव्होकेट जयश्री शेळके यांनी केला आहे. या संदर्भात ॲडव्होकेट जयश्री शेळके यांनी नगरपरिषदेकडे लेखी आक्षेप नोंदविला आहे. त्यांनी शासनाच्या मार्गदर्शक सूचनांनुसार नव्याने सुस्पष्ट, न्याय व सुयोग्य प्रभाग रचना जाहीर करण्यात यावी अशी मागणी केली आहे.
बुलढाणा नगर परिषदेच्या प्रभाग रचनेवर आक्षेप नोंदवण्याची कालची अंतिम मुदत होती आणि काल आम्ही त्या ठिकाणी आक्षेप नोंदवलेले आहे. मुळात ही प्रभाग रचना करत असताना शासनाने घालून दिलेल्या मार्गदर्शक सूचनांचे काटेकोरपणे पालन होणे अपेक्षित होते, परंतु दुर्दैवाने या नियमांकडे दुर्लक्ष झाल्याचं निदर्शनास येतंय आणि त्यामुळे त्या ठिकाणी आम्ही हे आक्षेप नोंदवलेले आहेत. मुळात ही प्रभाग रचना करत असताना स्थळ निरीक्षण करून, लोकसंख्या विचारात घेऊन आणि शासनाने दिलेल्या नियमांनुसार होणे अपेक्षित होते, परंतु केवळ कागदोपत्री आणि राजकीय फायद्यासाठी काही व्यक्तींच्या ही प्रभाग रचना झाल्या असल्याचं निदर्शनास येत आहे. त्यामुळे आम्ही आक्षेप त्या ठिकाणी नोंदवलेले आहेत आणि आमची मागणी आहे की ही प्रभाग रचना सदोष असून अतिशय सुयोग्य पद्धतीने, न्याय पद्धतीने आणि शासनाने घालून दिलेल्या मार्गदर्शक सूचनांची अंमलबजावणी करून योग्य पद्धतीने प्रभाग पुनर्रचना झाली.